Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
वागदरी येथे एकाच रात्री तीन घरात चोरी, नागरिकात घबराट. अंदाजे 3 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला. तुळजापूर तालुक्यातील वागदरी येथे चोरट्यांचा सुळसुळाट उठला. दिनांक 30 व 31 मार्च 2025च्या मध्यरात्री येथील तीन घरावर चोरट्याने डल्ला मारून अंदाजे 3 लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, दिनांक 30 मार्च रोजी गुढीपाडव्याच्या दिनी रात्रीच्या सुमारास पुरणपोळीसह गोडधोड खाऊन गाढ झोपेत गाव असताना दिनांक 31 मार्च मध्यरात्री चोरट्याने शरद धरम पवार यांच्या घरात प्रवेश करणाऱ्या जिन्याद्वारे घरात प्रवेश केला. घरातील सर्वजण गाढ झोपेत होते. घराचे आतील दरवाजे सर्व उघडेच होते. चोर पावलाने चोरटे घरातील कपाट ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी गेले. पोटमाळ्यावर ठेवलेली कपाटाची चावी चोरट्याच्या हाती लागली असता चोरट्याने कपाट उघडून 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने, देवकार्यासाठी ठेवलेले 16,000 रुपये रोख रक्कम, 13,000 रुपये किमतीचा अँड्रॉइड मोबाईल, 6,000 रुपयाची साडी, 7,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने आरो अंदाजे 1,87,000 रुपयेचा मुद्देमाल चोरट्याने हडप केला. तर येथील भरत राम माडजे यांच्या घराबाहेरून कुलूप असल्याचे चोरट्याने दिसले. घरात कुणी नाही याचा फायदा घेत त्यांनी घराचे कुलूप तोडून त्यांच्या घरात घुसले व कपाटात ठेवलेले 10,000 रुपये रोख, अर्ध्या तोळ्याचे सोन्याचे दागिने, 14,000 रुपयांचे चांदीचे दागिने असे एकूण 64,000 रुपयाचा मुद्देमाल घेऊन घरातील सामान अस्ताव्यस्त टाकून निघून गेले. तसेच शरद पवार यांच्या जिन्याचा आधार घेत येथील रामचंद्र यादव यांच्या जिन्यावरून त्यांच्यावरच्या मजल्यावर जाऊन एका खोलीत चोरटे घुसले. तेथूनही यादव यांचा 18,000 रुपये किमतीचा मोबाईल, 14,000 रुपये किमतीचा शालू व 5,000 रुपये रोख रक्कम असे एकूण 37,000चा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला. अशा प्रकारे वागदरी येथे तिन्ही घरे फोडून अंदाजे एकूण 2,88,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्याने हडप करून निघून गेले. काही किमती वस्तूही चोरट्याने चोरल्या आहेत. असे एकूण अंदाजे 3 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी हडप केला असून सदर घटनेमुळे येथील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नळदुर्ग पोलिसांसमोर हे एक मोठे आवाहन उभे राहिले आहे. त्यामुळे नळदुर्ग पोलिसांनी रात्रीच्या वेळेची गस्त वागदरीपर्यंत वाढवावी अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. यापूर्वीही वागदरी शिवारातून रास करून ठेवलेले सोयाबीन, दावणीला बांधलेले गायी, म्हशी चोरट्याने चोरून घेऊन गेल्याच्या घटना घडलेल्या आहेत. या सर्व बाबींचा विचार करून ग्रामपंचायतने गावात मुख्य चौकात CCTV कॅमेरे बसवावेत अशी मागणीही येथील ग्रामस्थातून होत आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.